नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरातील मेडिकल दुकानदाराला धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्याची रोख रक्कम लुटणाऱ्या टोळीला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या वाकड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सात फेब्रुवारीला आशिष दिलीप शहा हे त्यांच्या कलाटेनगर भागातील चंदन फार्मसी मेडिकल दुकानावरून दुकान बंद करून जात असताना पाच अनोळखी इसमांनी त्यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्या ताब्यातील पंचेचाळीस हजार पाचशे साठ रुपये रक्कम दरोडा टाकून पळवून नेली. या गुन्ह्यात गुन्हा करत असताना आरोपींनी तोंडाला मास्क लावला असल्यानं त्यांची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. मात्र वाकड पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करत या गुन्ह्यातील चार आरोपींना बेड्या ठोकल्या, तर एक विधी संघर्षित बालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. व्यंकटेश उर्फ हर्षल परशुराम जाधव, आदर्श परशुराम शिंदे, गोविंद लालू रूपवते आणि प्रतीक दौडकर अशी पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या दरोडेखोरांची नावं आहेत. यातील काही दरोडेखोर हे रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.